सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. काल एक पोलीस भरतीचा नवीन एक GR पडला आहे. 17,471 म्हणजे 17,500 जागेंची भरती होणार किंवा 17,500 जागा रिक्त असलेल्या 100% भरण्यास तरतूद तयार केले किंवा मुभा केले, अशा पद्धतीने एक GR आला होता. सगळे चॅनलवाल्यांनी चालू केलं, लागा तयारीला, लागा तयारीला वगैरे वगैरे सगळं. ओके. आणि कायम मी सत्याच्या बाजूने असल्यामुळं आपला ह्या गोष्टीवरती विचार काय किंवा ह्या जो GR आला आहे त्याच्या GRवरती आपलं मत काय वैयक्तिक, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो ज्या चॅनलवर नवीन असतील त्यांना सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके. सो पहिला आपण तो GR वाचूयात. थोडक्यात मी सांगतो तुम्हाला, हा GR एक वेगळी दिशा देणारा असेल, एक वेगळी दिशा देणारा असेल एवढं लक्षात ठेवायचं. या GRमुळं ज्याला कळाला त्याला एक वेगळाच टर्न होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. हा GR एक वेगळा टर्न घेणारा GR आहे. जर याच्यावरती अशाच पद्धतीनं जर कुणीही दुर्लक्ष केलं तर हा कदाचित वेगळा दिशा देणारा GR आहे. असं का वगैरे सगळे प्रश्न तुमचे पडले असतील, मला GR वाचूयात आणि मग आपलं वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगणार आहे. सन 2022 व सन 2023 या वर्षातील दिनांक 31/12/2023 अखेर म्हणजे मंथ एंडपर्यंत, इयर एंडपर्यंत शिपाई संवर्गातील रिक्त पदे 100% भरण्यासाठी पदभरती निर्बंधातून सूट देण्याबाबत तसेच सदर भरती पदे भरण्यासाठी घेण्यात येणारी परीक्षा OMR पद्धतीनं किंवा ऑनलाईन पद्धतीनं पोलीस घटक स्तर घेण्यास मान्यता देण्याबाबत हा विषय खूप महत्त्वाचा आहे. खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. परत सांगतोय, 100% पदभरती निर्बंधातून सूट देण्यासाठी तसेच ही जी भरती प्रक्रिया ती OMR sheet म्हणजे काय, MPSC वगैरे एक्झाम घेते बघा, ब्लू शीट असते, ती ब्लू शीट तुमच्याकडे राहणार म्हणजे प्रूफ राहणार तुम्हाला काय काय सोडवलं आणि काय बरोबर आले आणि काय चुकलं वगैरे वगैरे. पण अजून एक त्यांनी सांगितले किंवा ऑनलाईन पद्धतीने पोलीस म्हणजे जिल्हास्तरीयवरती ऑनलाईन पद्धतीनं म्हणजे त्याच्यामध्ये परत TCS आणि IBPS जे घोटाळेबाज आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांचा उल्लेख इथे केलेला आहे त्यांनी. मग याच्यावरती विचार करा, जर एक्झाम ऑनलाईन झाली तर मोठ्या प्रमाणात मुलांचं नुकसान होणार, हा आजचा शब्द आहे माझा आणि 100% तेच होणार. OMR sheet किंवा TCS किंवा IBPS किंवा ऑनलाईन घेण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. तर कशा पद्धतीनं काय असून आपण पुढे बघूयात. महाराष्ट्र शासन गृह विभागचं हे लेटर आहे 31 जानेवारी 2024चं म्हणजे कालचं. प्रस्तावना बघूयात.
सन 2022 ते 2023 या वर्षातील 31/12/2023 अखेरपर्यंत राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, बॅट्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई, म्हणजे ह्या ब्रॅकेटमधल्या जे पदं आहेत त्याच्यावरून तुम्हाला एकत्र कळून येईल की सगळ्याच्या सगळ्या जे काही कॉन्स्टेबल पदातील जे काही सगळे इतर संवर्ग आहेत त्या सगळ्यांची ॲड आता यावर्षी पडणार आहे. ओके, एकूण 17,471 इतकी पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. 17,471 इतकी पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत असं त्यांचं मत आहे. आता ही 17,471मध्ये तुम्ही जर डिवायडिंग केला तर कॉन्स्टेबल, बॅट्समन, चालक आणि SRPF आणि कारागृह किती जागा येतील तुम्ही विचार करू शकत नाही. दिसताना आकडा हा खूप मोठा वाटतो. 36 जिल्हे आहेत आपले, दिसताना आकडा खूप जे मोठा वाटतो. त्यात मुंबईला यातले 40 ते 50% जागा गेल्या की प्रत्येक जिल्ह्याला 100-200 100-200 जागा. करा तयारी, लागा तयारी म्हणे, खूप जागा पडलेत म्हणे, विचार करा मग. ओके, आता पुढे जाऊयात आपण. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 मधील 30/9/2022 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे ज्या प्रशासकीय विभागातील सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता, म्हणजे वर्ग 2ची वगैरे जी पदं आहेत ती वगळून, म्हणजे कोण PSI BSI वगैरे जे काही आहेत ते सगळे, अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे 50% भरण्यास अनुमती देण्यात आलेली आहे, 50% भरण्यास. तसेच सामान्य प्रशासनाच्या विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 4/5/2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित, गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याकरता एकत्रित मार्गदर्शन सूचना निर्गमित केल्या असून यामध्ये जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हा निवड समिती तसेच प्रादेशिक स्तरीय व राज्यस्तरीय पदे भरण्यासाठी प्रादेशिक व राज्यस्तरीय निवड समितींच्या स्थापना करण्याबाबत सूचना देण्यात आली आहेत. म्हणजे जे जिल्हास्तरीय असेल तर जिल्हास्तरीय पदं भरत असताना जिल्ह्याचे जे मेन असतील त्यांच्याकडे हे सगळे, म्हणजे पूर्वी जसे भरती होती त्या पद्धतीने होणार असं त्यांचं मत आहे. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील 21/11/2022 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेबाहेरील लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट क व ड कोट्यातील सरळ सेवेने स्पर्धा परीक्षा TCS, बघा नाव आले परत सांगतो, TCS, टाटाची सर्व्हिस ती आणि IBPS या दोघांपैकी एकाकडे या कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने CBT म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेण्याचे निर्देश दिले आहेत. परत सांगतोय, आताच जागरूक करतोय मुलांना. ऑनलाईनमध्ये खूप मोठा विषय आहे, वेगळ्या पद्धतीने आहे, लक्षात ठेवा. परत नॉर्मलायझेशन प्रोसेस वगैरे सगळी आली, त्यामुळं हे जे वाद आहेत ते परत तयार होतील. आपला विषय असा आहे की सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी एकाच दिवशी लेखी परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं आणि OMR शीटवरती व्हायला पाहिजे. TCS IBPS फुली मारा. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील 100% रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील 100% रिक्त पदे भरण्याकरता वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील 30/9/2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदींमधून सूट देण्याचे तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील 4/5/2022 रोजीच्या व संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 21/11/2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदींमधून सूट देऊन पोलीस शिपाई संवर्गातील सदर रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणारी परीक्षा ही पोलीस घटक स्तर घेण्यास व सदर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने तसेच OMR आधारित परीक्षा घेण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हा झाला आता मुद्दा आणि याच्या खाली आता शासन निर्णय आहे, त्याच्यावरती शासनाने काय विचार केला हा खूप महत्त्वाचा घटक आहे. हा झाला गृह विभागाचा विषय. TCS IBPSला आत येऊ द्यायचं नाही एवढं लक्षात ठेवायचं. OMR शीटच बेस्ट आहे एवढं लक्षात ठेवायचं. एकाच वेळी एकाच टाईममध्ये एक्झाम होणार, पेपर फुटू दे नाही तर फुटू दे, सगळेच आत असणार आहेत, कोणी कोणी काय देऊ शकत नाही. वर्गामध्ये येऊन कॉपी पुरवत असेल तर सगळेच्या सगळे 40-50 विद्यार्थी तिथे असतात पुराव्यासाठी, त्यामुळे कुणाची ताकद होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ऑनलाईनमध्ये भले भले इंटरनॅशनल नॅशनल लेवलच्या मशिनीसुद्धा हॅक करता येतात, तर हे एखादी कंपनी असेल तर एखाद्याचा पेपर हॅक करू शकत नाही का, मार्क वाढवू शकत नाही का? साधा विषय. त्याच्यावरती शासन निर्णय काय आला बघूयात. सन 2022 व 2023 या वर्षातील दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, बॅट्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृही शिपाई एकूण 17,471 पदे 100% भरण्यास वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील 30/9/2022 रोजी शासन निर्णयातील तरतुदीमधून सूट देण्यात येत आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेमध्ये पदे भरण्याची कार्यवाही करताना आवेदनपत्र प्राप्त झाल्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया घटक स्तर राबविण्यात येते. आवेदनपत्र प्राप्त झाल्यानंतरचा विषय आहे. याच्या आधीचे जे जुने JR आहे ज्याला माहिती आहे त्याला हा विषय कळणार.
ओके, घटक स्तर म्हणजे ज्याच्या जिल्ह्याकडे त्याच्याकडे ते देणार. त्यानुसार परीक्षा ऑनलाईन पद्धतीने, बघा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने CBT test किंवा OMR आधारित घेण्याची मुभा संबंधित घटक कार्यालयास पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, समादेशक, इतर सक्षम प्राधिकारी असणार आहेत. जे घटक कार्यालय OMR आधारित परीक्षा घेण्याबाबत निर्णय घेतील त्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या 21/11/2022 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदींची सूट देय असेल, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यांनी ते सांगितलेलं आहे. पण अजून पण सांगतोय OMR आणि टाटा आणि IBPS या गोष्टी. तिसरा मुद्दा, सदर भरती प्रक्रियेत अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचा अधिकार बाह्य जी काही कंपनी आहेत त्याच्यामध्ये TCS आणि IBPS आले, एवढं लक्षात ठेवायचं. यांचा जो अधिकार आहे तो महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात येत आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. जरी एका राज्यानं ऑनलाईन घेतली तर संपूर्ण महाराष्ट्राची ऑनलाईन होणार. जर एका राज्यानं सॉरी एका जिल्ह्यानं OMRवरती घेतली तर पूर्ण राज्याची जिल्हे जेवढे आहेत त्यांच्यावर सुद्धा OMR शीटवरतीच होणार, एवढं लक्षात ठेवायचं. 4, सदर परीक्षा पद्धतीच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना आदेशानुसार पोलीस घटकांना सविस्तर सूचना देण्याकरता पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी परिपत्रक निर्गमित करावे असं सांगितलेलं आहे. पाचवा मुद्दा आहे, सदर भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्याची व संनियंत्रण करण्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांची राहील. परीक्षा संदर्भात आक्षेप, वाद, न्यायालयीन प्रकरण, विधिमंडळ कामकाजाविषयी बाबी उद्भवल्यास त्याची जबाबदारी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई त्याच्या अधीनस्थ संबंधित गट प्रमुखांची राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितला तर खूप महत्त्वाचा जो विषय आहे, जसं मगाशी सांगितले की ज्यावेळी राज्य शासनाकडून त्यांना पूर्ण परमिशन भेटेल त्यावेळी ते विचार करणार आहेत. त्याच्या आधी फडणवीसांचं वाक्य आणि बाकी एकंदरीत सगळ्या घटना तुम्ही बघितलाय. आतापर्यंत जुना सांगतोय मी विषय, 3 जिल्ह्याचे रिक्त पदं फक्त आलेले आहेत, 3 जिल्ह्यांचे फक्त रिक्त पदे आलेले आहेत. अहवाल जो काय असेल तो, आणि अजून जवळजवळ 33 जिल्हे पेंडिंग आहेत. 33 जिल्ह्यांचं जोपर्यंत येत नाही, 33 जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत भरती पडू शकत नाही. आता तुम्हाला थोडंफार वाईट वाटेल, मी कायम अशाच गोष्टी बोलतोय कारण की त्या रिअल आहेत, त्या फॅक्ट आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. भरतीही पडणार आहे, अजून पण सांगतोय, येणाऱ्या काही दिवसांमध्ये भरतीही पडणारच आहे. पण सांगतोय हा विषय खूप महत्त्वाचा आहे, GR खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्यातले जो टर्म देणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावरती नवीन व्हिडिओ येणार आहे माझा, की TCS, IBPS किंवा ह्यांचा जो व्ह्यू आहे सरकारचा तो कशा पद्धतीने व्ह्यू आहे. ज्या कंत्राटी ज्या काही प्रायव्हेट कंपनी त्यांच्या हातात जर ह्याचे धागेदोरे दिले तर मग सगळ्यांच्याच नाड्या सुटणार, एवढं लक्षात ठेवायचं. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. एकंदरीत 17,471 पदांची जरी भरती होणार असेल तर अजून रिक्त जागेचा अहवाल हा अजून 3 जिल्ह्यांचा आलेला आहे. जोपर्यंत सगळ्या जिल्ह्यांचा अहवाल येत नाही त्याच्यावरती समिती गठीत होते, समिती विचार करते की बाबा हे बरोबर आहे का नाही का.
जर नसेल तर एका जिल्ह्याचा जर प्रॉब्लेम आला तसं जिल्ह्याचं परत तो रिटर्न पाठवतात, परत तुम्ही त्याच्यावरती विचार करा, परत पाठवा. मग त्यानंतर राज्य सरकारला विनंती केली जाते, राज्य सरकार मग परमिशन देते, जसं या GRमध्ये सांगितलं आहे तसंच पुढच्या गोष्टी. हा खूप महत्त्वाचा विषय आहे. फक्त याच्यामध्ये एक सिद्ध झालं आहे की यांचा व्ह्यू असा आहे की ऑनलाईन ज्या प्रायव्हेट कंपनी आहेत TCS, IBPS यांच्याकडे देण्याचा त्यांचा व्ह्यू जास्त पद्धतीनं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, याच्यावरती आपला नेक्स्ट व्हिडिओ असेल. पण एकंदरीत 17,471 पदांची भरतीचा GR जो आलेला होता तुमच्यासमोर मी सांगितलेला आहे. GR फक्त समजावून सांगितलेला आहे. याच्यावरती जे काही वैयक्तिक अजूनसुद्धा काही मोठे विषय आहेत तो मी यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी कंटिन्यू करणार आहे. आज सकाळी 9 वाजता आपली मीटिंग आहे महत्त्वाची, वेटिंग, मुंबई पोलीस वेटिंग, त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व संवर्गातील मुलांसाठी आपले प्रयत्न चालू आहेत. ती मीटिंग काय होते याच्यावरती दुपारी 2-3 वाजता आपला व्हिडिओ येईल. सो जे कोणी नवीन असतील त्यांना सूचना आहे, नवीन पोलीस भरती पडणार आहे, तयारी जोरात चालू करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करायचे आहे. एकंदरीत ग्राउंड लेखी दोन्हीचं कॉम्बिनेशन करा, चांगले मार्क मिळवा. कृपया करून वेटिंगला कुणीही राहायचं नाही एवढं लक्षात ठेवा, कारण की वेटिंगसोबत असताना काय अवस्था आहे मुलांची ही सांगू शकत नाही. आता जी मुलं आहेत त्यांची अवस्था एकदम कठीण आणि त्यांच्याकडे बघणारे कोणीच नाही आहे, ना राज्य सरकार आहे ना गृह विभाग आहे ना कोणी आहे, असा विषय. सो एकंदरीत तुमच्यापर्यंत हा GR सांगत होता, GR समजला असेल आणि याच्यावरती आता महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तत्पूर्वी चॅनलवर जे नवीन आहेत ते नवीन पोलीस भरतीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकंदरीत खूप महत्त्वाच्या गोष्टी पहिल्यापासून ते एंडपर्यंत ट्रेनिंगमध्ये नोट्स, ट्रेनिंगमध्ये असताना कशा पद्धतीने वगैरे सगळं होतं हे सगळ्याच्या सगळं इथंपर्यंतचा विषय पुढच्या भरतीचा असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, माझ्याकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय, धन्यवाद.